नमस्ते सर्वांना, चेतना फॅशन टेलरमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज मी हे टिफिन बॅग कशी शिवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी ते मी 4 पीस मी असे तयार करून घेतलेले आहेत. तर त्याचं मेजरमेंट आहे 10.5 बाय 8.5 इंचाचं. तर असे 10.5 बाय 8.5 इंचाचे मी 2 पीस घेतलेले आहेत. त्यानंतर हा जो पीस आहे तो 26 बाय 5 इंचाचा आहे. त्यानंतर हा छोटा पीस जो 8 बाय 5 इंचाचा आहे त्याला आपण अशी झेप लावून घेतलेली आहे. दाबटीप पण घ्यायचे त्यावर. आता बेल्ट शिवून घ्यायचं आहे. बेल्ट असणार आहे 16 इंचाचा. तर दोन्ही बाजूचे बेल्ट आपले शिवून झालेले आहेत. नंतर झीप लावलेला तो जो पीस आहे तो जोडून घ्यायचा आहे दोन्ही बेल्टच्या साईडने आणि दाबटीप घ्यायचे त्यावर. तो साईड पीस पण जोडून घ्यायचा आहे 26 इंचाचा. त्यानंतर असा बॉक्स आपल्याला साईड टिप करून घ्यायचे, बॉक्स तयार होईल त्यानंतर. असं कोपरे वळवून आपल्याला तो बरोबर चौकटीत बसवून आपल्याला ती शिलाई घ्यायची आहे. थोडंसं मार्जिन आपल्याला अर्धा सेंटीमीटर ठेवायचं आहे तिथे. त्यानंतर तो कपडा वळवून आपल्याला सरळ शिलाई घ्यायची आहे.
तर बरोबर चारही राऊंड अशा फिरून झालेल्या आहेत. लास्ट ही आपली टीप राहिलेली आहे. जवळजवळ आपली बॅग पूर्ण तयार झालेली आहे. बॅग उलटवून बघितलेली आपण आता, अशा पद्धतीने तयार झालेली आहे टिफिन बॅग. तर त्याचं मेजरमेंट आपण बघू शकतो. असं 7.5 आहे, उंची 9 इंच आहे तयार झाल्यानंतर, आणि साईडला असं 4.5 आहे, 4.5 इंच, 4.5 ते 1.25 इंच, 4.25 इंच. अशाच मी अजून 2 बॅगा बनवलेल्या आहेत. तर त्या थोडासा शेप वेगळा आहे. हा जरा चौकट आहे आणि वरचा याचा राऊंड शेप आहे, असा वरती कट करून असं राऊंड शेपमध्ये घेतलेला आहे. हा मापं सेमच आहेत सगळ्यांची, फक्त वरचे जे पीस आहेत त्याला राऊंड शेप घेतला मी, कोपरे काढलेले आहेत जसे. आणि दुसरी बॅग ही तशीच आहे. खूपच सुंदर झालेले आहे टिफिन बॉक्स. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.